सन्माननीय सचिन पेंढारे यांच्याकडून 200 रुपये आले. म्हणतात बुवा गोड पप्पी दे गाली. कारण ह्या दोन्ही कलावंतांना जी ऊर्जा मिळते आपल्या प्रोत्साहनातून मिळते, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे सुरतदादा खताते आमचे शिष्य यांच्याकडून खास गाण्यासाठी 100 रुपये आले. धन्यवाद दादा. सुरुवात आता बुवांकडे. बुवा कुठं तुम्ही लपला असाल, इकडे का इकडे आहेत? बुवा भेटलं नाही मला, आल्यापासून बुवांचा चेहरा बघितला नाही मी. ओ लांबोरे बुवा, विकासजी कसे आहो, बरं हो ना? एक हा बेस, हा 10 मिनिटात संपवतोय, तयारी करा आणि लागा आता. आहेत फिल्टर तुमचे दोघे तिघे जण आता आहेत सगळेजण. चांगला विषय बुवा. आता झोपा तुम्ही करायची ना, करूया करूया ना नक्की. चला, मला कान्हा आता बोलतोय, तू राधा तर मी कान्हा, चल झोंबी करूया करूया. पण हा कान्हा कसा आहे, ह्याच्यापेक्षा राधा खूप वयाने मोठी होती. आम्ही गवळणी खूप आहेत आणि ह्याला सवय अशी आहे कान्हाला, श्रीकृष्णाला चोऱ्या करायचा, लुटमाऱ्या करायचा. ही राधा सगळ्या गवळणी वैतागल्या की कान्हा हे असं करू नको. ज्या वेळेला तर सगळ्या गोपिका यशोदामाईच्या घरी जातात आणि तेव्हा यशोदामाईला सांगतात की तुझ्या बाळाला सांभाळ ग आता, लहान तरी पण आता मोठा झालाय, कशाला आमच्या घरामध्ये येतो.
तेव्हा राधा काय म्हणते यशोदा माईला आणि यशोदामाई राधाला काय म्हणते, ऐका विषय बुवा कसा आहे तो. अरे आधीच तुझी बदनामी या गोकुळात झालेली आहे. कित्येक वेळा या गवळणीने ताकीद तुला दिलेली आहे. अरे तुझ्या आईजवळ तुझी चुगली लावलेली आहे, तुझ्या आईजवळ तुझी चुगली केलेली आहे. अरे म्हणून काना तुझ्या आईनं उलटी टांगायची वेळ लावलेली आहे. रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हाताने फुलच्या गुन्ह्यात. हो ऐका, अरे करू नको चोरी आणि लुटमारी. यशोदामाई म्हणते कृष्णाला बोल, बाळा असं करू नको, करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानाने, जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. शोजवळ आहे बुवा, जास्त पण अति नाही. म्हणून बाबा ये वासरा माझी, करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी टांगायची. खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी टांगायची.
अरे करू नको चोरी आणि लुटमारी, करू नको चोरी आणि लुटमारी, प्रेमानं आईस सांगायची, त्याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, त्याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, त्याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी टांगायची. खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी टांगायची.
हा, ऐकत नाही हा कोणाचं किती, तरी हा नेहमी करतोय आती. जोडीला याच्या सखी सोबती, जोडीला याच्या सखी सोबती, साऱ्यांची बघा फिरली मती. करून दमदाटी मोरक्या पाटी, करून दमदाटी हा मोरक्या पाटी, करून दमदाटी मोरक्या पाटी. सांगा पद्धत आहे का मागायची? जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. अरे करू नको चोरी आणि लुटमारी, प्रेमानं आईस सांगायची. करू नको चोरी आणि लुटमारी, प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या
कानान,
या ठिकाणी माझे बंधू, हॅलो, आमचे गाव घेते मी, अरे तुझ्या नावाने. मग रुसलास का तू सांगना? ए कान्हा मुकुंदा कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना. ए कान्हा मुकुंदा कृष्णा जवळ ये, गोड पप्पी तू गाली देना.
या ठिकाणी खरं सांगतो, माझे मित्रबंधू किरण चांदेवडे तसेच आमचे शिष्य समीर मेटकर, बरेचसे मंडळी आलेले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. जरी कोणाचं नाव चुकून राहिलं असेल क्षमा असावी, वेळ कमी आहे, कारण माझी गाणी दोन दोन अंतऱ्याची आहेत, तरीसुद्धा मी शॉर्टकटमध्ये घेतोय. बुवांना विषय मी दिलेला आहे की बुवांचा आणि माझा आजचा कार्यक्रम नाही. चैतन्य बोले यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, धन्यवाद गवळींसाठी. कारण बुवांना याच्या अगोदर मी विषय दिलेला आहे आणि हा समाजाला कळावं याकरता माझा विषय असा आहे की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षयकुमार, देवांतक, नारांतक आणि त्रिशिरा ही नावं बुवा सोडून मला उत्तर द्यायचं आहे. माझी विनंती आहे, प्रयत्न करा. ज्या वेळेला विषयाला तुम्ही हात घालाल त्याच वेळेला तुमच्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे. तो पुरावा आमच्या ग्रंथाशी तंतोतंत जुळेल ह्या अपेक्षेनं उत्तर द्यावा. तुम्हाला बळजबरी नाही आहे, प्रयत्न करा. म्हणून प्रश्न पण शॉर्टकटमध्ये घेतोय, लक्षात असू द्या. शेर घेऊ का? डायरेक्ट डायरेक्ट, वेळ कमी आहे. अरे काय सांगू बाई मला, ओ बुवा, घाणेकर बुवांचा आजरामर गाणं आहे. अरे काय सांगू बाई मला, पार्वती बोले हो, पार्वती बोले मोठ्या रागामधी, अरे कुठं गेला शंकर माझा मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामधी. या ठिकाणी आमचे प्रवीण दादा आहेत, बरेचशी मंडळी मला दिसतात, त्यानुसार मी नावं घेतो. माझा मेहुणा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, सतीश कदम. बरीचशी मंडळी आहेत, म्हणून बुवा शॉर्टकट फक्त. अरे कशाला धावतो सतोरा, गाठोड सुटलं ग बघ. अरे कशाला धावतो सतोरा, गाठोड सुटलं बघ. येड्या गबाळ्याला इथे किंमत ना, कशाला धावतो सतोरा, गाठोड सुटलं ग बाय, कशाला गावतो सतोरा, गाठोड सुटलं ग बाय, येड्या गबाळ्याला इथं किंमत नाही. विषय माझा फोडा याला किंमत नाही र बुवा, विषय माझा फोडा याला किंमत नाही.
विषय माझा फोडायला हिंमत नाही याला, विषय माझा फोडायला हिंमत नाही.
हा कशाला काठोड सुटलं ग बाय, कशाला धावतोस पोरा, गाठोड सुटलं ग बाय, येड्या गबाळ्याला इथं किंमत नाय, येड्या गबाळ्याला इथं किंमत नाय. विषय माझा फोडायला हिंमत नाही रे बुवा, विषय माझा फोडायला हिंमत नाही.
विषय माझा फोडायला हिंमत नाही बुवा, विषय माझा फोडायला हिंमत नाही.
म्हणून या ठिकाणी खरं सांगतो, माझा ग्रुप जो आहे एकच सध्याचा ग्रुप, सगळे मित्रमंडळी, शाहीर मंडळी, चाहते, माझे मित्रबंधू सगळे आले, त्यांचा शाहीर मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. आणि ज्याप्रमाणे मला सहकार्य केलं त्याचप्रमाणे बुवांना सुद्धा करा. बुवांना माझी विनंती आहे, बुवा माझी पहिली बारी आणि दुसरी बारी वेगळी असते असं नव्हे. तुम्ही ज्याप्रमाणे बारी कराल त्याचप्रमाणे बारी करणार, पण रसिकांचं मनोरंजन करणार. बुवांना शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपवतो. जय हिंद.